जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही चाललो आहे मूवी बघायला छत्रपती संभाजी महाराजांचे. तुमचं स्वागत आहे वर्षा वर्षा हटकरच्या. जय जिजाऊ, जय शिवराय. गाईज, तुमचं स्वागत आहे वर्षा हटकरच्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे सर्व धर्माचे संभाजी महाराजांचा छावा मूवी बघायला. तुम्ही पण कंटिन्यू राहा आपल्यासोबत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते आहे, इश्यूज त्याच्यामुळे. सो आज आम्ही चाललेलो आहे अ, छावा मूवी बघायला, स्वतः छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी. सो ताई, आम्ही लोक चालले आहेत सगळे. मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. So state.
पहिले तुला पुढे तिकीट भेटलं असेल तर. हा, तू पहिला, अरे मग बरोबर बोलतो ना, अर्धा एक तास पहिले लवकर निघावं लागतं. नऊचा शो साडेआठला पण आला तर आपल्याला भेटला असतो.
तुला बोलला ना म्हणून आपण आलो.
अरे तुम्ही निघाले तिथे.
आता काय करू आता?
पावणे नऊला निघाले तुम्ही.
तर गाईज, आम्ही आलेलो कितीच्या शोला आलो पण नऊच्या ना, नऊच्या शोला आलेलो. पण झालं असं की सीट पूर्ण म्हणजे तिकीट पूर्ण बुक झाले आणि फ्रंटचं आहे, तर आम्हाला फ्रंटकडून म्हणजे ते पुढच्या सीटांवर नाही बसायचं आहे. त्याच्यामुळे आता ह्याच्यानंतर
ऑनलाईन तिकीट याच्यासाठी नाही काढले कारण की आम्हाला माहिती आहे आमच्यातलं कोणतरी कॅन्सल होतं,
म्हणून आम्ही ऑनलाईन तिकीट काढले नाही, कारण का म्हणजे फिक्स नसतं ना कोणी येईल काय असं वेळेवर, त्यामुळे.
कारण की
आणि आता सव्वा दहाचा शो आहे, एवढा वेळ आम्हाला थांबायचं आहे.
नाही ना, हे असं आहे. तू पण नाही जेवली, तू पण नाही जेवली, म्हणून मी जेवण करून घेतलं बाबा. तुमच्या भरोसा राहिला.
मी पण खाल्ली एक चपाती, हे पण जेवण करून आले. तोपर्यंत चला आपण फोटोशूट वगैरे करून घेऊ. गाईज, काय सांगू तुम्हाला,
खायला जायचं तर तुला भूक लागली.
कुठे बसलोय आम्ही बाहेर. एक तास आम्हाला वेट करायचा आहे. सेलेंगे.
खाऊन घे, चला बाहेर काय खायचं खाऊन घे तुम्ही.
करू आता काय?
काय
नाही, यांना भुका लागला असेल ना.
काय भोका लागलाय.
यांच्यामुळेच लेट झाला गाईज. आठ वाजताच निघायचं होतं आम्हाला घरातून, या निघाला साडेआठला.
मेकअप पण नाही केला तरी लेट झाला.
<laughs>
विदाऊट मेकअप लेट, वा सल्यूट.
लेट.
काय खाते? हा, तू पण काढ ना.
काय
फोटो काढ ना, कशाला मूड खराब करायची काम.
नाही मग तू तर फोटो काढायला नाही बोलत होता, मग आता कसा उभा राहिला? <laughs> उलटा वडापाव सरळ झाला का? हा? इधर देख, इधर देख. आहा, भारी दिख रेला. <laughs>
छावा.
ये हमारा तिकीट. हमें बहुत लेट हुआ पर हमने बहुत सुना.
हा, नाही तर काय, ले लेक्चर ऐकावं लागले आम्हाला बाबा. इथे फुल टाइम वेस्ट नाही जाता, मस्त फोटोशूट चालू आहे. शूट करू शकता ना? होय, आपल्याला कुठं जायचंय? चलो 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 गाईज. अगं खोला ग. अरे अंधार आहे खूप.
खरंच शब्द नाही आहेत बोलायला, तरी पण मला एक गोष्ट बोलायची आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. तेज पुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्र उन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं, दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. राजे, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. छत्रपती संभाजी महाराज की जय.